dada kondke म्हणजे विनोदाचा बादशहा. त्यांनी आणलेला डबल मिनिंग कॉमेडीचा बाज हा केवळ त्यांनाच जमला. दादांनी आपल्या सिनेमातून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. दादांची कारकीर्द प्रचंड यशाची होती यात शंका नाही, पण या सुखाला एक दुःखाची किनारही होती, ती म्हणजे एकटेपणा. जगाला भरभरून प्रेम देणाऱ्या दादांना मात्र खऱ्या आयुष्यात प्रेम मिळालंच नाही. लग्न झालं पण टिकलं नाही. एकीला दादांनी नाकारलं तर एकीने दादांना नाकारलं. दादांच्या आयुष्यातला हा लव लोचा नेमका कसा होता ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादांचं आयुष्य म्हणजे एकदम खुली किताब. वागणं बोलणं एकदम थेट, जे असेल ते तोंडावर. त्यांनी कधीच कुणाची भीडभाड बाळगली नाही, मग ते सिनेमा असो की राजकारण. त्यांच्या आयुष्यावर बोट ठेवायला कुठेच जागा नव्हती. पण एकच गोष्ट अशी होती की ज्यामुळे त्यांच्या जीवनाला वादाची किनार लागली. अर्थात ती गोष्ट म्हणजे अफेअर आणि लग्न. दादांचं प्रोफेशनल आयुष्य जितकं सेटल होतं तितकंच वैयक्तिक आयुष्य वादग्रस्त. दादांकडे सगळं होतं पण मनासारखा जोडीदार त्यांना कधीच मिळाला नाही. इंडस्ट्रीमध्ये गाजण्याआधीच त्यांचं पहिलं लग्न झालं होतं. दादा घरच्यांचे लाडके म्हणून घरातल्यांचा शब्द त्यांनी मोडला नाही. घरच्यांनी जी मुलगी पसंत केली त्याच मुलीशी दादांनी लग्न केलं. नलिनी असं त्या मुलीचं नाव. दादा आणि नलिनी 1964मध्ये विवाहबंधनात अडकले. हे लग्न दादांच्या कुटुंबियांच्या संमतीने झालं असलं तरी दादांच्या मनात नलिनीला कोणतंच स्थान नव्हतं, म्हणून मनाविरुद्ध केलेलं हे लग्न फार काळ टिकलं नाही. 4 वर्षातच दादांनी घटस्फोट घेतला. त्यावेळी 1968मध्ये म्हणजेच आजपासून तब्बल 56 वर्षांपूर्वी दादांनी 40,000 रुपये पोटगी देऊन नलिनी यांना नात्यातून मोकळं केलं. पुढे दादा मनोरंजन विश्वात चमकू लागले. दादांची कॉमेडी आणि दादांचा अभिनय लोकांच्या पसंतीस उतरू लागला. दादांच्या नावाला वलय मिळालं. त्यांच्या विच्छा माझी पुरी करा या नाटकाने तर प्रेक्षकांच्या मनावर गारूड घातलं होतं. केवळ प्रेक्षकांच्याच नाही तर बॉलिवूड गाजवणाऱ्या एका मोठ्या गायिकेच्या मनावर देखील दादांचं गारूड होतं. अर्थात ते नाव म्हणजे आशा भोसले. दादांच्या आयुष्यात आता आशाबाईंची एंट्री झाली. दादांच्या कलेच्या आणि व्यक्तिमत्वाच्या त्या प्रेमात पडल्या होत्या. विच्छा माझी पुरी करा हे लोकनाट्य पाहून तर त्या भारावल्या आणि बघता बघता आशाबाईंच्या मनात दादांविषयी प्रेमाची इच्छा निर्माण झाली. पुढे भेटीगाठी वाढल्या आणि फिरणंही वाढलं. असं म्हणतात आशाबाई दादांच्या प्रत्येक नाट्यप्रयोगाला येऊन बसायच्या. नाटक संपल्यावर मग ग्रीन रूममध्ये गप्पा, हॉटेलात जेवण असं जवळपास नियमित सुरू होतं.
इंडस्ट्रीमध्येही अनेक सोहळ्यांना त्या दादांसोबतच जायच्या. दादांच्या आवडीच्या वस्तू, महागड्या भेटी कशातच आशाबाईंनी कमी सोडली नाही. एका मोठ्या गायिकेचं आणि एका सामान्य कलाकाराचं हे प्रेम थोडं अजबच होतं. पण ही मैत्री हळूहळू दोन्ही बाजूने प्रेमात बदलली आणि आशाबाईंनी दादांना थेट लग्नाचंच विचारलं. पण तिथेच खरी माशी शिंकली. कारण दादांप्रमाणेच आशाबाईंचंही आधी एक लग्न झालं होतं. शिवाय आशाबाईंना मुलंही होती. त्यामुळे दादांनी चटकन होकार दिला नाही. यावेळी दादांनी वडीलधारे म्हणून ज्येष्ठ दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांचा सल्ला घेण्याचा निर्णय घेतला. दादा भालजींना वडीलच मानायचे. त्यामुळे दादांनी थेट कोल्हापूर गाठलं. आशाबाईंकडून आलेला प्रस्ताव भालजींच्या कानावर घातला. पण हे प्रकरण भालजींकडे गेलं आणि तिथेच लोचा झाला. कारण आशाबाईंनी केवळ लग्नाची मागणी घातली नव्हती, तर सोबत 3 अटी देखील घातल्या होत्या. त्यातली पहिली अट म्हणजे लग्न झाल्याचं जाहीर करणार नाही, लग्नानंतर कोंडके आडनाव लावणार नाही आणि तिसरी अट म्हणजे दादांनी नायगावचं घर सोडून आशाबाईंच्या फ्लॅटवर राहायला यायचं. हे सगळं ऐकलं आणि भालजींनी स्पष्ट नकार दिला. भालजी म्हणाले, तात्या एक लक्षात ठेव, तू एकटा आहेस पण तिला मुलं आहेत. तिच्या घरी तुला गड्याची कामं करावी लागतील. भालजींचा हा निर्णय दादांनी पित्याप्रमाणे स्वीकारला आणि याही नात्यातून दादा मोकळे झाले. जुळत आलेली ही प्रेम कहाणी अधुरीच राहिली. पण लग्न झालं नाही तरी दादांनी आशाबाईंसोबतचे संबंध कायम जपले. त्यांच्यात एक व्यावसायिक संबंध निर्माण झाले, शिवाय मैत्रीही कायम राहिली. पण दादा मात्र पुन्हा एकदा एकटे पडले. दादा उमदे कलाकार होते, राजकारणातही त्यांचं नाव होतं. त्यामुळे दादा पुन्हा एकदा कामात रमले. पैसे, प्रसिद्धी सगळं काही त्यांनी मिळवलं होतं. कमी होती ती फक्त एका व्यक्तीची. दरम्यान दादा सिनेमागृह गाजवू लागले आणि दादांना त्यांची गंगू मिळाली. अर्थात आता त्यांच्या आयुष्यात एंट्री झाली होती अभिनेत्री उषा चव्हाण यांची. तारुण्याच्या काळात अनेक स्त्रिया त्यांच्या आयुष्यात आल्या आणि गेल्या, पण दादांनी कधीही कुणाशी सलगी केली नाही. त्यांचा जीव जडला तो केवळ उषाजींवर. दादांचा सिनेमा म्हणजे नायिका उषा चव्हाण असणार हे ठरलेलं असायचं. या जोडगोळीने अनेक सिनेमे गाजवले. दादा आणि उषा ही जोडी प्रेक्षकांच्या मनात भरली. सहवासातून प्रेम होतं तसंच दादांचंही झालं. दादा उषाजींच्या प्रेमात पडले. दादांनी वेळोवेळी आपल्या भावना उषाजींजवळ व्यक्त केल्या, पण उषा यांनी दादांना कायमच नकार दिला. असं म्हणतात उषा यांच्या मनात प्रेमाच्या भावना कधीच नव्हत्या. दादांनी त्यांना लग्नाची मागणी घातली तेव्हा उषाजी म्हणाल्या होत्या, ठीक आहे, आपण लग्न करू, पण घटस्फोट कधी घेणार तेही मला सांगा, म्हणजे तुमची अर्धी संपत्ती मला मिळेल. हे शब्द दादांना प्रचंड लागले आणि तिथेच सगळं बिनसलं.
याविषयीचा संदर्भ दादांच्या एकटा जीव या पुस्तकात मिळतो. पुढे त्यांच्यात अंतर आलं. दादांना आता चांगलाच फटका बसला होता. चित्रपटातही दोघे एकत्र दिसत नव्हते. पण ही जोडी फुटल्याने सिनेमाला मिळणारा प्रतिसादही कमी झाला होता. शेवटी दादांनी पुन्हा एकदा उषाजींसोबत काम करायचं ठरवलं. पण यावेळी संबंध ठेवले ते केवळ व्यवहारिक. पुन्हा त्यांच्यात कधीच प्रेमाचं नातं निर्माण होऊ शकलं नाही. नलिनी असो, आशाजी असो किंवा उषाजी, लग्न, अफेअर सगळं झालं, पण दादांना कायमची सोबत कधीच कुणाची मिळाली नाही. जगाला हसवणारा विनोदाचा बादशहा शेवटी एकटा पडला. सगळं काही होतं, पण सोबत कुणाचीच नव्हती. एकांतवासाची खंत दादांना शेवटपर्यंत सलत राहिली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.